सनातन धर्माच्या रक्षणासाठी सनातन मंत्रालयाच्या स्थापनेची मागणी ब्राह्मण महासंघानं केली आहे. तर नागपूरचा मिहान प्रकल्प आता खऱ्या अर्थानं टेक ऑफ करणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. मुंबई विद्यापीठाच्या सर्व नऊ जागांवर ठाकरेंच्या युवा सेनेनं दणदणीत विजय मिळवलाय. तर मुंबईच्या टाटा हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी इतिहास रचलाय. एका नव्याच पद्धतीनं ब्रेस्ट रिकन्स्ट्रक्शनची सर्जरी करण्यात आली आहे. तर आता शेअर्स विकण्यासाठी लागणाऱ्या रकमेत C S D L बदल केलाय. तर के के आर ला गौतम गंभीरचा उत्तराधिकारी मिळालाय. महानायक अमिताभ बच्चन यांनी मेगा पॉपस्टार मायकल जॅक्सनशी झालेल्या भेटीचा किस्सा शेअर केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस सप्टेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सनातन मंत्रालय स्थापन करण्याच्या मागणीची. सनातन धर्म रक्षणासाठी सनातन मंत्रालयाची स्थापना करावी अशी मागणी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडनं करण्यात आली आहे. या संदर्भात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवण्यात आलं असल्याचं महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद कुलकर्णी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितलं. पुण्यात मुख्यालय असलेल्या ब्राह्मण महासंघ सनातन धर्माच्या रक्षणासाठी तसंच संवर्धनासाठी काम करत असल्याचं सांगून डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या प्रसादात जनावराची चरबी मिसळली जात असल्याचा प्रकार अलीकडच्या काळात उघडकीस आला. या प्रकारामुळे हिंदू समाजात संताप निर्माण झालेला आहे. हिंदू धार्मिक परंपरा आणि श्रद्धेला धक्का पोचवण्याचा प्रयत्न समाजकंटकांकडनं केला जातोय. भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरता ब्राह्मण महासंघाकडनं जनजागृती मोहीम हाती घेतली जाणार आहे. मंदिरात प्रसाद बनवण्याच्या दृष्टीनं गाईडलाईन्स जारी केल्या जाणार आहेत. प्रसादात अखाद्य वस्तू मिसळणं संविधानातील धार्मिक स्वतंत्रतेच्या तरतुदींच्या विरोधात आहे. असे प्रकार करणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मंदिर व्यवस्थापनासाठी ज्या समित्या स्थापन केल्या जातात त्या समित्यांवरला सदस्य हिंदू असणं आवश्यक नाहीये अशी तरतूद आहे. सरकारच्या अशा प्रकारच्या निर्णयांमुळे हिंदू लोकांच्या भावनांना धक्का पोचवण्यास बळ मिळतंय. मंदिरातली सर्व कामं धर्मशास्त्रांनुसार झाली पाहिजेत. या पार्श्वभूमीवर सनातन मंत्रालयाची स्थापना केली जावी अशी मागणी कुलकर्णी यांनी केली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नागपूरचा मिहान प्रकल्प खऱ्या अर्थानं टेक ऑफ घेत असल्याची. सुप्रीम कोर्टानं शुक्रवारी केंद्र आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणानं दाखल केलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवरली कारवाई पूर्ण केली. यावर प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला अतिशय आनंद होतोय की सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे नागपुरातलं जागतिक दर्जाचं ब्राउनफील्ड विमानतळ उभं करण्याचा मार्ग मोकळा झालाय. हे विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं कार्गो विमानतळ सुद्धा असणार आहे. तसंच तिथं दोन धावपट्ट्या असतील. नागपूरचं हे नवं विमानतळ माझं स्वप्न होतं आणि त्यासाठी मी सातत्यानं परिश्रम घेतले. आता यामुळे नागपूरचा मिहान प्रकल्प खऱ्या अर्थानं टेक ऑफ घेणार आहे. रूपा अशोक हुर्रा प्रकरणातल्या दोन हजार दोनच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाद्वारे क्युरेटिव्ह पिटिशन या याचिकाकर्त्यासाठी अंतिम कायदेशीर मार्ग होता. अशा याचिका फक्त तेव्हाच दाखल केल्या जाऊ शकतात जेव्हा विशिष्ट नियमाच्या उल्लंघनाचा आरोप केला जातो. मूळ केस डिसमिस केल्यानंतर आणि रिव्ह्यू पिटिशन दाखल केल्यानंतर यावर चार न्यायमूर्तींच्या खंडपीठानं सुनावणी घेतलीय. यामध्ये भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांचाही समावेश होता. चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या खंडपीठानं केंद्र सरकारचं मत स्वीकारलं आणि कार्यवाही पूर्ण केली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीच्या निकालाची. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा जागांसाठी शुक्रवारी मतमोजणी पार पडली. यामध्ये ठाकरेंच्या युवा सेनेनं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. यामध्ये दहा पैकी नऊ जागांवर युवा सेनेच्या उमेदवारांचा विजय झालाय. तर यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. सिनेटचा पहिला निकाल हाती आला तेव्हा युवा सेना उमेदवार मयूर पांचाळ यांचा विजय झाला. त्यांना एकूण पाच हजार तीनशे पन्नास मतं पडली आहेत. तसंच यातील पाचही राखीव जागांवर युवा सेनेचेच उमेदवार निवडून आले आहेत. यामध्ये शीतल देवरुखकर आणि मयूर पांचाळ हे ओबीसी कोट्यातनं, शशिकांत झोरे एन टी कोट्यातनं, स्नेहल गवळी महिला कोट्यातनं, धनराज कोहचाडे एस टी कोट्यातनं विजयी झाले आहेत. तर उरलेल्या पाच खुल्या जागांपैकी नऊ उमेदवार हे युवा सेनेचेच विजयी झाले आहेत. बावीस सप्टेंबर रोजी सिनेटची निवडणूक पार पडली होती. यामध्ये पंचावन्न टक्के मतदान झालं होतं. न्यायालयाच्या आदेशामुळं मतमोजणीला विलंब झाला. या निवडणुकीत प्रामुख्यानं दोन विद्यार्थी संघटनांचा वरचष्मा राहिला होता. यामध्ये आदित्य ठाकरे अध्यक्ष असलेली युवा सेना, तर दुसरी होती भाजपची विद्यार्थी शाखा एबीव्हीपी अर्थात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. मुंबई विद्यापीठाची यंदाची सिनेट निवडणूक प्रदीर्घ कालावधीनंतर पार पडली आहे. गेल्या दोन वर्षांपासून विविध कारणांमुळे मतदान पुढे ढकलण्यात येत होतं. दोन हजार अठरा मध्ये युवा सेनेनं सर्वानुमते विजय नोंदवला होता. त्यावेळी त्यांनी सर्व दहा जागांवर विजय मिळवला होता.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतल्या टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी रचलेल्या इतिहासाची. या रुग्णालयातील डॉक्टरांनी एका नव्या पद्धतीनं ब्रेस्ट रिकन्स्ट्रक्शन सर्जरी केली आहे. पहिल्यांदाच मेंढीची अर्थात एका जनावराची त्वचा वापरून ही शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. शस्त्रक्रियेदरम्यान प्राण्याच्या त्वचेतील केवळ कोलॅजिन म्हणजेच त्यातील प्रोटीनचा वापर करण्यात आला. यात इम्प्लांट करण्यात येणारा अवयव ठेवण्यात आला आणि कालांतरानं रुग्णाच्या पेशी त्यात तयार होतात. अशा प्रकारे पार पडलेल्या स्तनाच्या शस्त्रक्रियेनंतर स्तन पूर्वीसारखे सामान्य दिसतात. या प्रकारची शस्त्रक्रिया पश्चिम भारतात प्रथमच करण्यात आल्याचं रुग्णालय प्रशासनाकडनं सांगण्यात आलंय. यांसह जुन्या पद्धतीच्या शस्त्रक्रियेच्या तुलनेत ही शस्त्रक्रिया रुग्णांसाठी लाभदायक ठरणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शेअर बाजारात शेअर्सच्या विक्रीच्या किमतीत आता बदल झाले आहेत त्याबद्दल. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत शेअर्सच्या विक्रीसाठी पाच पूर्णांक पाच रुपये शुल्क द्यावं लागायचं, पण आता तीन पूर्णांक पाच रुपये शुल्क भरावं लागणार आहे. सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेडनं अर्थात C S D एलनं नवीन दर जाहीर केले आहेत. या अंतर्गत आता प्रति डेबिट व्यवहार पूर्वीपेक्षा कमी असणार आहे. हा नियम एक ऑक्टोबरपासून लागू होतोय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या गौतम गंभीरला कोलकाता नाईट रायडर्सची साथ सोडावी लागली होती. त्याच्या मार्गदर्शनाखाली के के आरनं बऱ्याच वर्षांनी I P एलच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं. पण आता त्याच्यानंतर I P L दोन हजार पंचवीस मध्ये कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटर कोण असणार आहे याची सगळ्यांना उत्सुकता होती. ही उत्सुकता आता संपुष्टात आली आहे, कारण के के आरच्या मेंटरसाठी चेन्नई सुपर किंग्सचा माजी गोलंदाज डेव्हिन ब्राव्हो याची निवड करण्यात आली आहे. ब्राव्होनं कालच करेबियन प्रीमियर लीगमधनं सर्व फॉर्मॅट्सच्या क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केली आहे. त्यानं मागच्या वर्षी I P एलमधनं निवृत्ती घेतली होती. दोन हजार आठ पासनं I P L खेळणाऱ्या ब्राव्होनं एकशे एकसष्ट सामन्यांमध्ये एक हजार पाचशे साठ धावा केल्या आहेत. त्याच्या नावावर एकशे त्र्याऐंशी विकेट्स आहेत. पॉडकास्टची सातवी बातमी आहे महानायक अमिताभ बच्चन यांनी मायकल जॅक्सन बाबत शेअर केलेल्या एका आठवणीची. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन सोशल मीडियातल्या पोस्टमुळे कायमच चर्चेत असतात. नुकतीच त्यांनी या एपिसोडमध्ये खास आठवण शेअर केली आहे. त्यांनी म्हटलंय की मी न्यूयॉर्कमधल्या एका हॉटेलमध्ये राहत होतो. एके दिवशी माझ्या रूमचं दार कुणीतरी ठोठावलं.
मी जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा समोर मायकल जॅक्सन होता आणि मला जोरदार धक्काच बसला. मी जवळजवळ बेशुद्ध होणार होतो, पण मी स्वतःला सावरलं. मी त्याचं स्वागत केलं आणि त्यानं मला विचारलं, ही खोली तुमची आहे का? यावर मी हो म्हटलं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्यानं चुकीच्या खोलीचा दरवाजा वाजवलाय. नंतर जेव्हा तो त्याच्या खोलीत गेला, त्यानं कुणाकडे तरी माझ्याबद्दल चौकशी केली. नंतर आम्हाला एकत्र बसण्याची आणि बोलण्याची संधीही मिळाली. इतका प्रसिद्ध असूनही तो खूप नम्र होता. अशा प्रकारे आम्ही पहिल्यांदा भेटलो, अशी आठवण अमिताभ बच्चन यांनी सांगितली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.